भूषण पाटील आणि माझी मैत्री ही कोणत्याही पक्षावर अवलंबून नव्हती. भूषण पाटील हे सर्वांसाठी तळमळीने काम करणारे कार्यकर्ता आहेत. समाजाचे काम करण्यासाठी कधीही मागे न हटणार याची खात्री असलेले नेते म्हणून भूषण पाटील, असे गौरवोद्गार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी कॉम्रेड भूषण पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या नागरी गौरव सोहळ्यावेळी काढले. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कामगार, कष्टकरी, प्रकल्पग्रस्त, दीनदुबळ्यांचा विश्वस्त या गौरव ग्रंथाचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कामगार नेते आणि माजी JNPTचे विश्वस्त कॉम्रेड भूषण पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त एक भव्य नागरी गौरव सोहळा गुरुवारी JNPT township येथील मल्टीपर्पज हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला रायगड, नवी मुंबईतील विविध क्षेत्रातील प्रमुख नेते, सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी आमदार जयंत पाटील, मनोहर भोईर, भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, JNPAचे trustee Dinesh Patil, Ravi Patil, comrade T Narendrarao, Seema Gharat यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. IRS अधिकारी सुधाकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. या गौरव सोहळ्यात कॉम्रेड भूषण पाटील गौरव समितीच्या वतीने त्यांना सन्मानित करण्यात आले.
खरं तर भूषण पाटील हे सरकारी नोकरीतून JNPTमधून निवृत्त होत आहेत, पण ते निवृत्त होत आहेत असं कोणालाही पटणार नाही आहे. खरं त्यांच्याकडे पाहायला गेल्यानंतर मगाशीच एक निवेदकांनी सांगितलं की शेवटच्या क्षणापर्यंत भूषण पाटील हे लोकांकरता मनापासून काम करणारे असे नेते राहणार आहेत, आज आहेत आणि पुढेही राहणार आहेत. त्यांचा माझा परिचय हा गेली जवळजवळ 35 वर्षाचा आहे. 92-95पासून त्यांचा माझा परिचय आहे. दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकत्र काम केलं. खासदार म्हणून मी झाल्यानंतर JNPTचं मी काम करत असताना त्यांची मला साथ मिळाली. पुढे 2 वेळा मी त्यांच्याबरोबरीनं JNPTमध्ये विश्वस्त म्हणून 6 वर्ष काम केलं आणि त्याच्यानंतरसुद्धा मी खासदारशी निवृत्त झालो, राजकारणातून बराचसा बाजूला झालो, पण भूषण पाटलांची आमची दोस्ती जी आहे ही पक्षांवरती अवलंबून राहिले नाही. त्यांचा पक्ष वेगळा असेल, माझा पक्ष वेगळा असेल, पण कुठलाही पक्ष आम्हाला कधीच आडवा आलेला नाही आणि आमच्या दोस्तीमध्ये कधीच खंड पडलेला नाही.
खरं तर आज मला त्यांनी आजच्या कार्यक्रमाकरता आमचे मित्र सुधाकर पाटील यांनी आमंत्रण दिलं. साहेब याल ना, तर तुम्हाला शंका वाटते का काय? नाही, तसं नाही, पण तुम्ही यायला पाहिजे. आणि खरंच जास्त आग्रह न करता, जास्त फोनाफोनी न करता सुद्धा मी आवर्जून टायमिंगपेक्षा अगोदर इथं आलो. म्हणजे हे का म्हटलं, बाकी सर्व राहिलं पण एक तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता आहे. मी नेता म्हणत नाही भूषण पाटलांना, कारण त्यांनी नेतागिरी कधीच दाखवली नाही. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सर्वांच्या बरोबरीनं पडेल ते काम करणारं आणि मानापमानाचं हे न करताना मला वाटते अटक होण्याची त्यांनी हाफ सेंचुरी गाठलेली असेल. हा 50% वेळापेक्षा जास्त वेळा त्यांच्यावर काही केसेस झाले असतील किंवा आणखीन कसली अटक व्हायची पाळी आली असेल, पण समाजाच्या कामाकरता कधी हा नेता मागं हटलेला नाही, हटणार नाही याची सर्वांना खात्री असेल तर असा नेता म्हणजे भूषण पाटील आहेत. आणि तो आत्मविश्वास सर्वांच्यामध्ये जागृत झाला आहे.